Hello, good morning. हा काय करतोय बघूया.
हे 1 लिटर पाण्यामध्ये मी 1 चमचा आपली राई असते ना, ती राईचं दळ टाकलेलं काल सकाळी.
हां, म्हणजे राई अख्खी?
नाही, दळलेली आहे.
अच्छा, म्हणजे हे मिक्सरमध्ये ग्राइंड केलेलं.
हा, ग्राइंड केलेली.
ओके.
ती 1 लिटर पाण्यामध्ये मी ते 1 चमचा काल सकाळी टाकलेलं आणि ते पाण्यामध्ये मिक्स करून असं 24 तास ठेवून दिलं आणि म्हणजे झालेलं आहे, ते तयार झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे केल्यानंतर मी आत्ता तुळशीचं माती सगळी हे केली, हा उकळून घेतली आणि त्याच्यामध्ये 1 चमचा आपली चहा पावडर टाकली.
हम्म. उखडली अशी. हां, चहा पावडर.
हा, चहा पावडर टाकल्यानंतर हे अर्धा ग्लास घेतलं आणि अर्धा ग्लास त्यात पाणी मिक्स केलं आणि हे मिश्रण मग मी ते झाडाला तुळशीला घातलेलं आहे.
ओके. हम्म. हम्म.
बघू असा तुळस याच्याने तुळस हिरवीगार होते.
हम्म.
तर आज घातले, आपण बघू 8 दिवसानंतर काय रिझल्ट मिळतो.
ओके. ॲक्च्युली आमची जी तुळस आहे ना, ती हे बघा जराशी ना अशी काय बोलू शकतो याला, काळपट हां, म्हणजे अशी फ्रेश नाही वाटत आहे एकदम.
सुकल्यासारखी झाली ना. हा, त्यासाठीच केलं आहे.
त्याच्यामुळे मग हे एक उपाय केलाय, बघू आता.
आणि हे झाड कसलं आहे ते कळतच नाही आम्हाला.
हे आमच्या बाबूचं झालं.
<laughs> हे बाबूचं झाड आहे, म्हणजे हे माहीतच नाहीये कसलं आहे, आता काय माहिती.
राई आहे, राई आणि काय लावलेलं आपण?
ते शाळेमध्ये नाही का ते मागतात प्रोजेक्टमध्ये झाड लावून द्या, तर आपण लहानपणापासून मला तर राईची सवय, कारण राई लावली की पटकन येते आणि अशी झुपकेदार वाटते.
प्रोजेक्ट.
सो त्याला मार्क पण मस्त मिळायचे, फुल मार्क्स मिळायचे. बाबूला म्हणलं की आपण हेच लावूया, तर मी सांगितलं राई, आणि ह्यांनी दोघांनी काय केलं त्याच्यामध्ये धने, धने ना <laughs> धने पण घातले.
हो.
त्याच्यामुळे मग राईचं झाड तर असं नसतंच. आता हे धनेचं झाड नाही, सॉरी, हा धने, हा हा धने म्हणजे कोथिंबीर.
धने म्हणजे कोथिंबीर.
पण राई तर अशी नसते आणि धने पण असे नसतात, मग हे काहीतरी वेगळंच झाड आलंय, काय माहिती. तुला मी जे आणायचंय ना ते व्हॉट्सअप केलंय, सगळं घेऊन ये.
व्हॉट्सअप केले?
हा, व्हॉट्सअप केलंय सगळं.
काय केलं?
आणि बाकी मी किराणावाल्याला व्हॉट्सअप केलंय, सो तो सामान घेऊन येईल. पुदिना आणलाय, पुदिना, आलं, मिरची, 20 रुपयाची कोथिंबीर. इथे आहेत अंडी आणि इथे आहे चिकन. पण आज आम्ही वेगळा प्रकार, वेगळं काहीतरी करणार आहोत लंचला. आता तर सध्या मी नाश्त्याची तयारी करते, मग मला जायचं आहे ऑफिसला, मग नंतर लंच, मग दाखवेलच तुम्हाला आज आम्ही काय बनवतोय.
हो हो.
आणि आज मॅच चालू आहे आणि मॅच मी नाही लावली हा, ह्याने लावली. तर पहिल्या बॉलला
आज चिकन बिर्याणी बनवणार, त्याची तयारी इथे मॅरिनेट करून ठेवलं आहे. इथे बासमती भिजत ठेवलं आहे, पुदिना आणि हिरवी मिरची आणि हे खडे मसाला,
खडा खडा.
खडा मसाला. याला चांगलं बॉईल होऊ देत.
तुम्हाला तयारीने कळलंच असेल की कोणता मेनू आहे. सो आज बनवत आहोत चिकन बिर्याणी. सो त्याची तयारी चालू आहे.
फ्रेश अशी आलं लसूण पेस्टची तयारी. ते भात असं तयार रेडी झालेला आहे. सो मी काय केलं आहे की इथे थोडंसं एक वाटी एक्स्ट्रा लावून ठेवला.
सो कधी कधी काय होतं ना की आपल्याला भात कमी पडतो, ग्रेव्ही जास्त होऊन जाते किंवा मग थोडंसं कोणाला तिखट कमी जास्त असतो. सो तो एक्स्ट्रा भात असा असावा, म्हणजे ज्यांना वाटेल तर ते तो एक्स्ट्रा भातासोबत पण खाऊ शकतात.
इथे रायता तयार आहे.
भात वगैरे सगळं रेडी आहे, फक्त आता चिकन बनवायचे, सो तेच बनवते आहे. बाकी सगळं रेडी करून ठेवले.
रायत्यामध्ये चाट मसाला ॲड केला आहे आणि थोडे कोथिंबीर आणि मिरची. तर या कुकरमध्ये मी हे लावते आहे लेअर. सगळ्यात पहिले तूप, त्याच्यानंतर पहिला लेअर राईस. थोडं टेस्ट करून बघते शिजले का आणि तिखट वगैरे कसं आहे. परफेक्ट. हे बघा, आमची बिर्याणी तयार आहे.
आता हे बघ, त्याच्यामध्ये कसं आहे की ही चिकन बिर्याणी तयार आहे. ओके, आता हे थोडीशी ही ग्रेव्ही आणि हा थोडासा एक्स्ट्रा राईस. सो जर कोणाला सुक्कं वाटलं तर त्याने चिकन ॲड करून खाऊ शकतो. जर कोणाला तिखट किंवा मग एकदम असं ओलं ओलं वाटलं तर तो भात ॲड करून खाऊ शकतो. सो जनरली मी असं करते. आता तुम्ही पण जेवा, आम्हाला पण भूक लागली आहे. एकदम ऑनेस्ट रिव्ह्यू दे. चल बाबूसारखा 10 आउट ऑफ किती?
9.
ओके. तिखट, मीठ, तो फ्लेवर चिकन बिर्याणीचा. आम्ही इथे आता महिन्याचं आपण सामान भरतो त्याची लिस्ट बनवत आहोत. तर आम्ही काही गोष्टी आहेत ना त्या डीमार्टमधून मागवतो. आम्ही डीमार्टला जात नाही, आम्ही डीमार्टमधून ऑनलाईन मागवतो. त्याच्यावरती डिस्काउंट असतात. आता टॉमॅटो सॉस आहे, त्याच्यावरती 50% डिस्काउंट आहे. वॉशिंग पावडर, ऑइल पॅकेट्स वगैरे हे जे आहेत ना ते आम्ही डीमार्टमधून मागवतो. काही गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही किराणावाल्याकडून मागवतो. आणि कांदे, लसूण, तांदूळ, तांदळाची तर आम्ही गोणच घेतो एका वेळेला. 26 kgची असते ती. पुन्हा हँडवॉश मी तुम्हाला दाखवेल आम्ही कोणतं वापरतो ते, ते पण खूप बरं पडतं. सो असं आमचं अर्ध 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 इकडे अर्ध तिकडे असं असतं, असं अशा प्रकारे. सो आता सध्या आम्ही डीमार्टचं म्हणजे मागवायची त्याची लिस्ट बनवत आहोत.
मोझरेला चीज.
हां, मोझरेला चीज लागेल, ते मागव.
किती मागू?
काय एकच पॅकेट मागव ना, ते लास्ट टाईम मागवलेलं तसंच.
यावेळेस मोठं आहे.
मोठं आहे?
नाही, छोटं आहे.
हां, छोटे दोन मागव.
छोटे दोन मागू?
आणि क्यूब्स पण लागतील.
मग हे 140 200 रुपये, त्यापेक्षा 280, अर्धा किलो 300 रुपये आणि 280ला पाव किलो आणि अर्धा किलोला 300 रुपये. 280 ग्रॅमला 200 रुपये.
280 ग्रामला 200 रुपये.
हां, आणि अर्धा किलोला 300 रुपये.
मग अर्धा किलो बरं आहे.
हे मग अर्धा किलो मागवलं.
मागव.
चीज क्यूब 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 मागवला आणि स्लाईसपेक्षा मी चीज स्प्रेड मागवतो.
चीज क्यूब्स लागतील. हां, चालेल.
म्हणजे असं मस्कासारखं लावून खाता तरी येईल त्याला, कळलं ना?
आम्ही ना एकदा डीमार्टला गेलो, म्हणजे आम्ही डीमार्टमधून कधी शॉपिंग करायचोच नाही, ठीक आहे. मग सगळे बोलायला लागले की अरे डीमार्ट सगळं चालू होतं, ठीक आहे.
DMart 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 DMart.
म्हणलं चला जाऊया डीमार्टमध्ये. आम्हाला पण तोच अनुभव आला की आपण जे घ्यायला जातो त्याच्या व्यतिरिक्त इतरच आपण शॉपिंग खूप करतो, म्हणजे अनवॉन्टेड. मला एक गोष्ट जस्ट हे वाटली की तिची वॉशिंग पावडर असते ना, वॉशिंग पावडर आम्ही तिथे कम्पेअर करत होतो कोणती हे कोणती ते. तर जनरली म्हणजे आम्ही जी वापरतो ना वॉशिंग पावडर ती अशी मीडियम रेंजला होती. अजून एक जी वॉशिंग पावडर आहे ती एकदम हाय रेंजला होती, ओके. आणि त्याच्यानंतर ना आता आम्ही जी नंतर मग आम्ही घेतली ना प्राईस बघून की अरे एवढा डिफरन्स कसा काय. तर सध्या आम्ही जी वापरतो ना त्याची प्राइसिंग खूपच कमी, बऱ्यापैकी स्वस्त मिळाली. सो आम्ही मग म्हटलं अरे यार पावडरच आहे ना, म्हणजे पावडरने काय म्हणजे फरक पडतोय, कोणती पण पावडर वॉशिंगसाठी रोजच्या कपड्यांसाठी चालून जातो. सध्या आम्ही तीच वापरत आहोत. खूप प्राइसिंग डिफरन्स आहे वॉशिंग पावडरमध्ये. हां, तर मेन सांगायचं राहिलं, याच्या भावाने याला सांगितलं की ऑनलाईन पण मागवू शकतो, डीमार्टला जायची गरज नाही आहे. सो तेव्हा आम्हाला कळलं, मग तेव्हापासून आम्ही डीमार्टचं ऑनलाईनच मागवतो. 50 रुपीज ते लोक डिलिव्हरी चार्जेस घेतात, पण 50 रुपीज परवडले.
नाही, 2000च्या वरती आलं तर फ्री असते.
ओके, 2000च्या जास्त बिल झालं तर फ्री,
आता ते 3000 केलं त्यांनी.
पण ते आता 3000 केले. आपण आपलं तेवढं नाही होत, आपलं कमी होतं. सो पण ते 50 रुपये ठीक आहेत, 50 रुपये डिलिव्हरी चार्जेस ठीक आहेत. तिकडे जाऊन, तिकडे तुम्ही गेलात ना तुम्ही येड्याच होणार, पार येडे. त्या ट्रॉली घेऊन फिरत बसायचा घर घर घर. आणि म्हणजे आपल्याला जे घ्यायचं नसतो ना ते आपण काही पण उचलून आणतो, लिटरली काही उचलून आणतो आपण. आमचं रात्रीचं जेवण बघा, रताळं भाजून खाणार. असं ते भाजलेल्याचा मस्त वास येतो. बिर्याणी उरलेली आहे आता ती संडेसाठी.